शाळापूर्व तयारी मेळाव्यामुळे चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर हास्य. केंद्रीय प्राथमिक शाळा जानेफळ पंडित मध्ये शाळापूर्व तयारी मेळावा. केंद्रीय प्राथमिक शाळा जानेफळ पंडित येथे 23 एप्रिल रोजी शाळापूर्व तयारी मेळावा घेण्यात आला. मेळाव्याचा चिमुकल्यांनी मनमुराद आनंद लुटला. सरपंच सौ अनिताताई पंडित यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे यावेळी पूजन करण्यात आले. इयत्ता पहिलीतील प्रवेशपात्र विद्यार्थी व पालकांचे पुष्पगुच्छ व चॉकलेट देऊन स्वागत करण्यात आले. माझा प्रवेश निश्चित झाला हे घोषवाक्य दर्शवणारा सेल्फी पॉइंट विद्यार्थ्यांसह पालकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. मनात नवी आशा, नवी आकांक्षा, नवी स्वप्ने घेऊन चिमुकल्यांच्या चिवचिवाटासह जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा जानेफळ पंडित गजबजून गेली. यावेळी विविध स्टॉल लावण्यात आले. वजन उंची मोजण्यासाठी स्टॉल, या संदर्भातील चित्रांमध्ये रंग भरण्यासाठी स्टॉल, विविध शैक्षणिक साहित्य संदर्भातील स्टॉल, मनोरंजक खेळ आणि शाळा पूर्वतयारी संदर्भातील पुस्तक वाटपाचा कार्यक्रम. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सीमा रिंढे यांनी केले. या प्रसंगी सरपंच अनिता पंडित, शाळा व्यवसाय समिती अध्यक्ष शिवाजी सिनगारे, मुख्याध्यापक प्रदीप ताठे, संदीप डोईफोडे, सीमा रिंढे, अंगणवाडी सेविका प्रीती पंडित, बेबी लोखंडे, वंदना पंडित, ज्योती गाडेकर, सुमन तायडे, पूजा नवघरे यांची उपस्थिती होती.